तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर राज्यातील लाडक्या बहिणींना त्यांचा अकरावा हप्ता येत्या काही पाच सहा दिवसातच मिळणार आहे, कारण त्यांना जो आदिवासी घटकाअंतर्गत निधी उपलब्ध झालेला होता आणि त्याचा GR देखील आपण अपलोड केलेला आहे, तोच निधी आता वितरित करण्याबाबत GR आलेला आहे. आणि या जी आरमधून आपण वितरणाची काय प्रोसेस आहे व काय माहिती आहे ही सविस्तर पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या जी आरचा विषय तुम्ही इथे पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत आणि या जी आरचा दिनांक असणार आहे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस. तर त्यानंतर आता आपण खालील माहिती पाहूया. इथे तुम्ही पाहू शकता ही आहे प्रस्तावना. त्यानंतर प्रस्तावनेनंतर आपण यावर निधी वितरणाबाबतचा शासन निर्णय काय आहे त्याविषयीची माहिती आता आपण इथे पाहूया. तर इथे तुम्ही पाहू शकता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या आदिवासी घटकासाठी मागणी क्रमांक इथे देण्यात आलेला आहे लेखाशीर्ष अंतर्गत. त्यानंतर सहाय्यक अनुदान वेतनेतर या उद्दिष्टाखाली रुपये तीन हजार दोनशे चाळीस कोटी इतका निधी अर्थसंकल्पीय केलेली तरतूद आहे. त्यामधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आदिवासी घट घटक कार्यक्रमाअंतर्गत जे पात्र लाभार्थी आहेत, म्हणजेच अकराव्या हप्त्यासाठी जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना लाभ अदा करण्यात त्यांना लाभ अदा करण्यासाठी इथे तुम्ही पाहू शकता त्यांना लाभ अदा करण्यासाठी रुपये तीनशे पस्तीस कोटी सत्तर लक्ष इतका निधी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे आणि हे सदर अनुदान हे सशर्त अनुदान म्हणून आहे. तर तुम्ही पाहू शकता हा निधी जो आहे तो महिला व बालविकास विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडे देण्यात आलेला आहे आणि हा निधी आता लवकरात लवकर जो आहे तो वितरित होणार आहे. कारण जे आदिवासी घटक होतं त्या अंतर्गत जे लाडकी बहीण योजनेसाठी निधी उपलब्ध झालेला होता तो निधी उपलब्ध झाल्यानंतर आता त्याविषयीचा वितरण GR देखील आलेला आहे आणि वितरण GR आल्याच्या नंतर जी लाडकी बहीण योजना आहे त्या योजनेचा निधी चार ते पाच दिवसात वितरित होतो, कारण हा निधी पूर्ण महाराष्ट्रभर लाभार्थ्यांना वितरित करण्याचा असतो, त्यामुळे वेळ लागतो. आणि हा निधी महिलांना आता लवकरच त्यांचा अकरावा हप्ता जो आहे तो त्यांच्या अकाउंटवरती पडणार आहे, कारण या योजनेचा निधी वितरणाचा GR देखील आलेला आहे. तर हा ही होती माहिती वितरणाबाबतची सविस्तर.